Hello everyone, good morning आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर ही क्लिप आहे शनिवारची.
ए
तर सकाळी सकाळी सोनूचे पप्पा इकडे झाडं लावायची कामं करत आहेत.
लागल तिथं जाऊ नकोस.
तर सुट्टीचा दिवस फेल जाऊ देत नाहीत ते. सुट्टी होती काल शनिवारी, तर सुट्टीच्या दिवशी काही ना काही चालू असतं त्यांचं. आणि स्पेशली हे बागेसाठीच म्हणजे खूप वेळ काढतात ते आणि सगळी झाडं वगैरे व्यवस्थित करून घेतात त्या दिवशी.
याला थोडंसं चा छाटायचं का? मोठं व्हायला लागलेलं आहे.
तर इथे झाडं छाटून तिथलं गवत काढून सगळीकडे व्यवस्थित, आणि जी नर्सरीतून झाडं आणलेली होती आम्ही तर ती तशीच ठेवलेली होती अजून, तर कुठं लावायची ठरलं नव्हतं, तर त्याच्यामुळे आत्ता ते लावून घेत आहेत.
मोठं झालं की मग फुलं येत नाहीत त्याला. ते जे बाजूला चाललेत ना फांदे छाटायला. गुलाब तर तुम्ही म्हटले लाल आहे प्रिया, लाल.
तर या लाईनला पूर्ण गुलाबाचीच झाडं आहेत आमची.
तो
तर त्यांनी मग आता इथेच जागा केली आहे दोन झाडांना, तर इथे लावून घेतात आता ते गुलाबाची झाडं आणि तेच काम चालले.
पिंक आहे, फेंट पिंक एकदम.
आणि मला अजून ब्रेकफास्ट बनवायचा होता. तर सकाळी आम्ही चहा बिस्किट वगैरे घेतलेलं होतं आणि त्यानंतर थोड्या वेळाने म्हटलं करावं काहीतरी खायला. तर मग चहा बिस्किट वगैरे घेतल्यानंतर तिघांच्याही आंघोळी वगैरे झाल्या होत्या.
वास की काय लावत?
तर मग सोनूचे पप्पा म्हटले ऊन नाही आहे तोपर्यंत मी हे काम करून घेतो झाडं लावायचं.
गुलाबच करता का? म्हणजे गुलाबाची लाईन करता का?
तर मग ते आले बाहेर आणि मी आता जाते आणि ब्रेकफास्ट वगैरे बनवायचं बघते.
ना काका बघ सोन्या काका. काय नाही
नाही खेळत म्हणून पण आता नाही खेळत म्हणून सॉरी म्हण.
काय नाही.
अरे नाही खेळत म्हण ना.
ए पोरा तुला बोलतात. नाही करा ना. ते एक चॅनल आहे बरं का यूट्यूबला त्यांची, म्हणजे ते काय करतात सांगू का, ते नाही का छोटे छोटे खेळणे आणि छोटे छोटे पदार्थ बनवतात काहीतरी असं, लहान मुलांचंच आहे चॅनल. ते प्रत्येक व्हिडिओच्या अगोदर असलं एक झाड लावतात. हां, जितके व्हिडिओ झाले तितके झाडं. प्रत्येक व्हिडिओच्या अगोदर झाड लावतात, पाणी टाकतात आणि नंतर व्हिडिओला चालू करतात. किती छान आहे ना. ते तिथे लावता का? तो कुठला गुलाब आहे? ऑरेंज ना? हां, तो लावा ना इथं.
काळी माती पाहिजे होती जरा.
हम्म?
काळी माती जरा पाहिजे होती.
त्याला का गुलाब येत नाही तो त्या झाडाला?
ठीक आहे, येते की त्याला,
कधी मला तर अजून नाही दिसलं.
येते की.
त्या छोट्याला येतात.
नाही, ह्याला पण येते.
थांब ना बाळा, नको ना मध्ये मध्ये करू. सरक बाळा, या साईडला बस. पप्पा कुठे बसले तिथं बस जा शेजारी.
Wow, cake!
<laughs> छान छान.
छान छान.
बघा खूप आत गेला ना.
हम्म.
मग
इथून एवढं थोडंसं आपलं खडं असतंय की रे.
ते दगड नका ना टाकू, फक्त माती टाका ना. सोना सरक की रे.
आणू तिकडे जरा काळी माती आहे तिकडं, तिथं आहे काळी माती थोडी.
कुठे? हा ना.
बाबा बघ ना,
हम्म
का
हम्म दिसलं की.
कुठे
सोनू, सोना उठ ना.
ना नाही उठलं.
ते नर्सरीमध्ये माती असते ती वेगळीच असते ना.
हम्म
हा, मला तर ते चहापत्ती असल्यासारखंच वाटतं, है की नाही?
बघा किती छान झाड लावले.
हा
म्हण ना.
म्हणते ना, थांब.
हां, ते मोठं झाड आहे फ्रेंड्स म्हण.
हा,
थांब थांब.
नाही येत तुला, नको.
ते काट आहे आणि तिथे हाय फ्रेंड्स कर, चल लवकर हाय फ्रेंड्स कर, हाय फ्रेंड्स.
सांग एकदा, चल. हा लवकर.
हाय फ्रेंड, किती छान लावले झाड बघा.
हा हा, आवडलं तर
लाईक करा, शेअर करा
हा हा
आणि व्हिडिओ करा,
<laughs> व्हिडिओ नाही, सबस्क्राईब करा. हा
सबस्क्राईब करा.
हा कला बोबड. हा एक दुसरं लावलं त्या.
Hello friends, बघ बघा दुसरं लाव बघा बघा
किती छान आहे.
किती छान आहे बघा, किती छान आहे.
तुम्ही पण लावा फ्रेंड्स तुमच्या इथं.
तुमच्या इथे लावा काय?
हां, विकत तोपर्यंत बाय बाय.
Bye bye bye.
पाठ झाले.
तर चालू आहे त्यांची झाडं लावणं बाहेर, तोपर्यंत मी आली आहे घरामध्ये. भाग दाखवला तुम्हाला आणि आता हा सँडविचचा प्रकार एक दाखवते. तर हे असले पदार्थ बाहेर.
हे जे आपलं सँडविच आहे तर त्याचं स्टफिंगच म्हणावं लागेल, कारण हे आतल्या साईडला भरायचं आहे आपल्याला त्याच्या. तर हे स्टफिंग.
माझे छान क्रिस्पी, टेस्टी आणि सुपर इझी असे हे सँडविच. तर मी काल याचं शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला होता. तर खूप छान बनते ही रेसिपी, नक्की ट्राय करा आणि मला सांगत जा तुम्ही जर माझ्या रेसिपीज ट्राय करत असाल तर. तर इकडे मी टोमॅटो सॉस टाकलाय आणि आता हे सँडविच मी सोनूला देऊन येते.
तर मी झाली आहे रेडी इथे चार वाजता. तर एका रिव्ह्यू व्हिडिओसाठी मी रेडी झाली आहे आणि एक रिव्ह्यू व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे. तर त्याच्या अगोदर चालू आहे थोडीशी तयारी आणि माझी तब्येतही बरी नाही आहे, मला झाली आहे सर्दी आणि तरीसुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी काल शूट केला, त्याचसोबत छोटासा व्लॉगसुद्धा शूट केला. तर हा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओनंतर येईलच आपल्या चॅनलवरती, तर त्याची थोडीशी ही झलक. ही आमची बागेतली बाहेरची झेंडूची झाडं आणि त्याला इतका सारा झेंडूची फुलं आलेली आहेत त्या झाडांना. तर सोनूचं चालू असतं हे दाखव आई हे दाखव, तर हे मी शूट काढतीये आणि तो मला म्हणत होता की हे दाखव म्हणून. तर नेहमी मी फुलं झाडं दाखवून व्हिडिओला स्टार्ट करते, तर आज मी व्हिडिओला एंड इथे करत आहे.
तुझं लॉलीपॉप दाखव. तसं नाही, उलट कर.
तर सोनूने पावडर किती लावली आहे, आत्ताच त्याने फ्रेश झालं होतं, तोंड हातपाय धुवून वगैरे पावडर लावून बाहेर आलेला होता, कपडे वगैरे चेंज करून.
वाव,
तर इकडे नाटक चालू आहे थोडंसं.
बंदूक चालून दाखव.
आणि तुम्हाला काय काय बागेची कामं केली तर ते सुद्धा दाखवते मी.
परत एकदा म्हण. हम्म. हम्म. हम्म.
तर आज इतकी सारी कामं करून टाकली सोनूच्या पप्पांनी. सुट्टीच्या दिवशी इथलं गवत वगैरे काढलं, झाडं छाटून घेतली, सगळी स्वच्छता करून टाकलेली आहे. तर बस हाच होता आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.